Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्या विधानावरून राज्याच्या राजकारणात मोठा वाद निर्माण झालाय. विधानसभेत आणि सारथी योजनेच्या संदर्भात अजित पवार यांनी केलेल्या एकाच कुटुंबातील पाच पाच जण पीएचडी करतात, त्यामुळे पीएचडीवर मर्यादा आणणार या वक्तव्याचा वंचित बहुजन आघाडीने तीव्र निषेध केला आहे. या वक्तव्यामुळे बहुजन समाजातील हजारो विद्यार्थ्यांचे मनोबल खचणार असून हा थेट शिक्षणावर घाला घालणारा खोटारडा प्रयत्न असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीने केला आहे. याच पार्श्वभूमीवर आज परभणी येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेला जोडू मारून प्रतिकात्मक निषेध नोंदवण्यात आला. या आंदोलनात जिल्हाध्यक्ष प्रमोद कुटे, महिला जिल्हाध्यक्ष सुनीता साळवे, जिल्हा महासचिव मुझफ्फर खान, राजेश गायकवाड, मुदस्सिर असरार, अमोल वाघमारे, संदीप खाडे, एन जी खंदारे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बहुजन विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर अन्याय करणारी कोणतीही भूमिका सहन केली जाणार नाही, असा इशाराही आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवेदन
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेबांना रितसर आम्ही आमच्या पत्राद्वारे कळविण्यात आले जिल्हाधिकारी साहेबांना की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आपण जरा एका चांगल्या पदावर आहेत, आपण एका पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी आहात, आपण एक स्वतः पक्ष चालविता, आपण कुठली भाषा वापरता याची भान ठेवा. वंचित बहुजन आघाडी आपल्याला कधीही अशा स्टाईलमध्ये उत्तर देईल. तुम्ही समाजाच्या विरुद्ध बोलणं बंद करा. आपण दहा दहा आपल्या घरातले आमदार, खासदार, मंत्री, संत्री सगळं करता आणि जे लोक पी एच डी करून अहो रात्र मेहनत करून पी एच डी करून त्याच्या कष्टाचं फळ द्यायला मिळत आहे आणि आपण तर चोऱ्या डकाऱ्या टाकून आपल्या घरातले पाच पाच दहा दहा मंत्री करून आपण ही भाषा वापरता, ही बराबर भाषा नाही आपली. आपण आपल्या पदाचा गैरवापर करून भाषा वापरणं बंद करा, अन्यथा वंचित बहुजन आघाडी आपल्या स्टाईलमध्ये आपल्याला उत्तर देईल.